करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. म्हणाले, आपल्या घरामध्ये पैसे नसतात, आपण पैशासाठी वणवण करत असतो, परंतु पैसा प्रत्यक्षपणे आपल्या घरामध्ये धावूनच येईल. ज्या प्रकारे संसार म्हटलं की संसारामध्ये पैसा हा लागतोच. जसं पती पत्नी उभ्या आयुष्यामध्ये पत्नीला पैसे लागतात, पतीला पैसे लागत असतात, परंतु घर संसार आपल्याला टिकवायचं आहे. एखादी वस्तू जर कोणी जर सांगितली, बघा पत्नीने पतीला सांगितली किंवा पतीने पत्नीला जर सांगितली, तर ती वस्तू खरेदी करण्यासाठी पैसे तर लागतातच. आता ती वस्तू आपल्या घरामध्ये आणायची, पण प्रत्यक्षात कष्ट करून मिळालेला पैसा आणि त्यातून घेतलेली एखादी गोष्ट, एखादी वस्तू आणि त्यामध्ये असणारा अभिमान, कारण छोट्या मोठ्या कर्तृत्वाचा अभिमान जर आपल्यामध्ये असेल तर भले भले संसार हे सुखी होत असतात. कारण आयुष्यामध्ये ज्या प्रकारे आपण कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो, त्या मेहनतीचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, नवनवीन घरं असतात बघा. आपण एखादं नवीन घर घेतलं, त्या घरामध्ये अनेक बेडरूम्स असतात, एक हॉल असतो, एक किचन असतो, टेरेस असतो. अशा वेळेला प्रत्यक्ष जर पाहायला गेलं की त्या घरामध्ये वातावरण आनंदाचं वाटत नाही. कितीही तुम्ही करा, परंतु त्या घरामध्ये आनंद केव्हा प्राप्त होईल? कारण आपल्या आयुष्यामध्ये आनंद, समाधान, सुख नाही. आपण विचार करतो, अरे आता कोणत्या व्यक्तीला भेटू, कोणत्या व्यक्तीजवळ आपण हे बोलल्यावर आपल्याला आनंद, दुःख सर्व बघा प्रत्यक्षपणे मिळेल, जे दुःख आहे ते बाजूला सरेल. फक्त डोक्यामध्ये विचार असतो. एका घरामध्ये सुंदर असा देव्हारा असतो, त्या देव्हाऱ्यामध्ये प्रत्यक्षात भगवंत आहे. जशी मागणी आहे तशी नक्कीच पुरवठा हा होणारच आहे. थ्री बी एच के घर घेतलेलं आहे तरीसुद्धा मनासारखं आयुष्य जगता येत नाही, कारण एकमेकांवरती असलेला संशय, घरामध्ये असलेली संपूर्णपणे चिंता, मग घरात असलेलं वातावरण बघा प्रत्यक्षपणे, मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी कशी धावून येईल? आणि जरी कितीही पैसा जरी असला तरी त्या पैशाला किंमत राहणार नाही. आपण जेव्हा एखादी वस्तू घेतो तेव्हा आपल्याकडचा असणारा पैसा हा जर कष्टाने जर कमवलेला असेल ना, तर ती वस्तू विकत घ्यायला खूप मजा येते. आणि आपल्याजवळ जेवढा पैसा आहे ना तेवढ्यामध्येच जर वस्तू मिळाली ना तर सुंदर आयुष्य जगल्याशिवाय आपण राहणार नाही. परंतु ज्याप्रमाणे ताटामध्ये अन्न असतं, अन्नपदार्थ असतात, ते जर बाहेर पडले बघा ताटाच्या बाहेर जर, तर ते खरकटं होतं, बरोबर ना? अंथरुणाच्या बाहेर पाय पडलं की शेवटी तो पसाराच होतो. जेवढं अंथरूण असेल तेवढंच पाय पसरावं. मग तसंच जर आपल्या खिशामध्ये तेवढे पैसेच नाही आहेत, एखाद्याकडून जर आपण पैसे घेतले किंवा एखाद्याकडून आपण लोन घेतली तर शेवटी टेन्शन वाढणारच. आपल्याला अजून हप्ते भरायचे, लोन फेडायचे, ती गोष्ट आपल्याला प्राप्त झालेली आहे, परंतु तीच गोष्ट आपल्याला सतत भासवत असते. म्हणून काळजी आपण स्वतःहून स्वतःची घेतली पाहिजे.
कारण अशी बोलणारी व्यक्ती भेटायला नशीब लागतं, जी आपल्याला समजावून सांगत असते. नाहीतर मार्केटमध्ये नवीन एखादी वस्तू आली की आपल्या शेजारींनी जर आणली तर शेजारी लोकंसुद्धा आपल्याला भाग पाडतात, अरे आम्ही आणली, तुम्ही कधी घेणार?
मग आपल्याकडे पैसे नसते तरी आपण काय करतो, दुसऱ्यांकडून घेऊन आपण ती उधारीने वस्तू घेत असतो. मग शेवटी आपल्यालाच पैसे भरावे लागतात की नाही? मग आपल्या घरामध्ये त्या गोष्टीवरून नंतर वादविवाद होतात. मग आपण विचार करतो, तू पैसे भर, तुम्ही गोष्ट आणलीस, किंवा ती पत्नी बोलते की तुम्ही भरा, तुम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे. मग अशा प्रकारे आपल्या घरची लक्ष्मी निघून जाईल ना. म्हणून प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो ना, वातावरण हे उत्तमच असलं पाहिजे. पती पत्नी म्हणजे उत्तम प्रकारे संसार आहे. सायकलची दोन चाकं आहेत. जर उत्तमाचा बघा सायकल असेल, उत्तमाची सायकल असेल, सायकलमध्ये दोन्ही चाकांमध्ये जर उत्तमाची हवा असेल, ट्यूब उत्तमाची असेल, तर हा प्रवास हा उत्तमाचाच होणार आहे. आपले विचार हे सरळ असावेत, तर आयुष्यात कितीही जरी वळणं वाकडी तिकडी जरी आली तरी काही फरक पडणार नाही, बरोबर की नाही? कारण दुःख हे कोणाला सांगून येत नाही. बाहेर गेल्यावर हजारो चेहरे आपल्याला दिसतील, पण नेमका तोच चेहरा दिसत नाही ज्याला आपण प्रत्यक्षपणे शोधत आहोत. जी व्यक्ती आपल्याला फसवून गेलेली आहे त्या व्यक्तीला आपण शोधत असतो. जसं नाण्याला दोन बाजू असतात ना, हे माहीत असूनही फक्त एकाच बाजूने आपण विचार करतो, दुसऱ्याची बाजू आपण कधी समजून घेत नाही. एखादी गोष्ट आपल्याला आणायची, ते आपण आपल्या घरामध्ये विचारायला हवं ना की ही वस्तू घेऊ का? जर खरंच त्या आपल्या घरामध्ये त्या वस्तूची गरज असेल तरच घेतलेली बरी ना. जर आपल्या घरामध्ये आई वडील म्हणत असतील, अरे नको ती आपल्याला ती वस्तू, परंतु जर ती आपण आणून ठेवली ते शेवटी काय उपयोग आहे, ती तशीच पडलेली आहे. आता एखादी नवीन कार विकत घ्यायची, आई वडील म्हणाले सध्या आपल्याजवळ पैसे नाही आहेत आणि तुला कार चालवता येत नाही, मग घेऊन ती तिथे काय ठेवायची, गरजच नाही आहे ना. मग अशा वेळेला आपण काय विचार करतो, नाही माझ्या मित्रांनी घेतलेली आहे ना, मग मलासुद्धा घ्यायची आहे, त्याच्यासारखी सेम घ्यायची. आपण हट्ट करतो आणि शेवटी ती कार आपण घेत असतो. आणि घेतल्यानंतर जो त्याचा मित्र असतो त्याला चालवता येते, परंतु आपण आपल्याला चालवता येत नाही. मेन म्हणजे आपला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आपल्याला प्रत्यक्षपणे साथ देत नाही. आपण प्रयत्न करतो परंतु घाबरतो, कारण आपल्याजवळ पैसे कमी आहेत. एखाद्या वेळेला जर कुठे ठोकली तर शेवटी आपल्यालाच खर्च आहे. मग ती तशीच गाडी आपण ठेवून देतो. मग तशीच जी कार आपण त्या बघा रस्त्यावर ठेवलेली आहे त्याची व्हॅल्यू झिरो झाली. आपण जर एखादी वस्तू विकत घेतली आणि तिचा जर आपण वापरच केला नाही, उपभोग घेतला नाही, तर शेवटी जमा नावे शून्याकार, बरोबर की नाही? ती वस्तू आपण स्वतःहून वापर केली पाहिजे, तरच त्याचा जीवना उत्तम प्रकारे वापर होईल आणि त्याचं महत्त्व वाढेल. मग आपल्या घरची लक्ष्मी का निघून जाते, दुसऱ्यांच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरते? मग आपली उपासना, ज्याला सगळं चांगलं माहिती आहे, ज्याला सगळं चांगलं येतं, ज्याच्यावर उत्तम प्रकारे संस्कार प्राप्त झालेले आहे, त्याच्या घरामध्ये पैसा आहे, बरोबर की नाही? परंतु विचार हे उत्तमच असले पाहिजे. पुन्हा पुन्हा समर्थ म्हणाले, विचार का महत्त्वाचे? स्वतःला किती आपण मोठं समजलं, पण दुसऱ्यांची जर आपण चूक काढण्यात मोठेपणा घेत असू तर शेवटी आपल्यामध्ये चुका शोधणारी सुद्धा लोकं आहेत. म्हणून आयुष्याचा जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण तो तुमची इज्जत करणारा हवा. मैत्री असो किंवा पत्नी असो किंवा नवरा असो, कारण गरिबीसोबत जगता येतं पण वाईट व्यक्तीसोबत जीवन जगता येत नाही. वाईट व्यक्तीसोबत जर आपण जीवन जगायला गेलो ना, ते शेवटी मृत्युके समान. म्हणून स्वतःचं अस्तित्व प्रस्थापित करायला शेवटी बघा प्रत्यक्षात आपण ज्यावेळी तलावा आणि तलावामध्ये जेव्हा आपण पोहायला जातो बघा, वरून आपण उडी मारतो आणि शेवटी आपण तळाशी जातो आणि तळ्यातून बघा प्रत्यक्ष तळाशी गेलेला हा नरदेह पुन्हा वर येतो. ज्याला पोहता येतो तो बरोबर पुन्हा बाहेर येत असतो. म्हणून विचार करा, आपण सुद्धा उत्तम प्रकारे जगलं पाहिजे. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आपण साध्य करायचा प्रयत्न केला तर बघा सुख आनंद आपोआपच चालत येईल.
पैशाची अपेक्षा करू नका. आपलं कार्य मोठं ठेवा. आपली मेहनत पूर्णपणे दिवस रात्र चालू ठेवा. कारण अपमानाचं उत्तर लोक प्रत्यक्षपणे आपला अपमान करत असतात, परंतु त्याचं उत्तर नम्रपणे दिलं पाहिजे. जी व्यक्ती नम्रपणे त्याला उत्तर देते, समोरची व्यक्ती अपमान करत जरी असली तरी त्या व्यक्तीला लाज वाटत असते, कारण या व्यक्तीला बोलण्यात काही अर्थ नाही आहे. जर आपण तिथे राग व्यक्त केला तर ती अजून आपल्याला चिडवण्याचा प्रयत्न करेल, आपल्याला बोलण्याचा प्रयत्न करेल. मग असे शब्द, अशी उत्तरं त्यांना दिली पाहिजेत की ती प्र पुन्हा प्रश्न विचारणारच नाही. म्हणून परिस्थिती बघून नाती कधीच बनवू नका, कारण बहुतेक वेळा नातं टिकवणारे गरीब असतात. आपण फक्त विचार करतो, जसं टप्प्याटप्प्याला बघा प्रत्यक्षपणे मित्र आपल्या आयुष्यात येत असतात, परंतु ती मित्र आपल्या सुखदुःखाला हजर राहतात का? आपल्या कोणत्याही अडचणींना, समस्याला बघा प्रत्यक्षपणे कुठल्याही परिस्थितीला धावून येतात का, हे पाहायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपण फक्त एवढंच केलं पाहिजे की आपल्या घरामध्ये येणारा पैसा, आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी, त्या लक्ष्मी मातेला आपण नमस्कार करणंच आहे. कारण जिथे नारायण आहे त्या नारायणाची लक्ष्मी नक्कीच आहे. म्हणून उपासना ही आपल्याकडून झालीच पाहिजे. उपासनेचा भला मोठा आश्रय, उपासनेविन निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. जय जय रघुवीर समर्थ.